सोलापुरातील जुनी मिल नावे ओळखल्या जाणाऱ्या जुनी मिल कंपाऊंड, कंबर तलाव नजीक मोतीबाग, उमानगरी, धरमसी लाईन इत्यादी ठिकाणच्या संस्थेच्या कायदेशीर जागा वाटपाबद्दल रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती या ट्रस्टची सभा संपन्न झाली. गेली पस्तीस वर्षे कुमार करजगी यांनी बोगस उमा सहकारी संस्थेच्या नावे केलेल्या गैरव्यवहारामुळे संस्थेच्या मूळ सभासदांना आजपर्यंत ही जागा मिळालेली नव्हती. ही सर्व जागा धर्मादाय आयुक्तांकडे नोंद करून घेतलेली असून त्यावरील उमा सहकारी संस्थेचे जुने बोगस लेआउट रद्द केले आहेत व येथील उमा संस्थेच्या नावाने सर्व व्यवहार बंद केलेले आहेत, अशी माहिती संस्थेचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी सभेत दिली. या जागेच्या मूळ सभासदांच्या प्लॉटचे वाटप लवकरच होणार असल्याचे जाहीर करण्यात आले. त्यासाठी त्यांनी जुनी मिल ट्रस्टच्या कार्यकारी मंडळाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. या सभेत केशव रामभिया, केशव जहागीरदार, संदीप झवेरी, डॉक्टर आशुतोष डागा, भालचंद्र पाठक यांनी संस्थेच्या सर्व सभासदांनी एकत्रित येऊन लवकरच जागेचे वाटप सुकर करावे अशा सूचना मांडल्या. या सभेसाठी सोलापूर जिल्हा, पुणे, मुंबई, नांदेड, अथणी, बेंगलोर, उस्मानाबाद इत्यादी ठिकाणांहून सभासदांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.